हाय हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज येता येता भाजीपाला घ्यायचा होता, कारण घरामध्ये भाजीला काहीच भेटत नव्हतं. बटाटे होते, पण रोज रोज कुठं ते बटाटे खाणार, त्याच्यामुळे आज येता येता कामावरून येता येताच भाजीपाला घेऊन जाऊ. मग आम्ही भाजीपाला घेतला, पण जास्त काही नाही घेतला, एक दोन भाज्या घेतल्या फक्त. भेंडी घेतली, कांदे आणि टॅमॅटो घेतले फक्त 3 भाज्या. अगोदर हिरवी मिरच्या नेल्या होत्या परवाच्या दिवशीच अर्धा किलो, आणि मग आता फक्त 3 भाज्या घेतल्या घरात, कारण टॅमॅटो पण नव्हते, संपले होते. आणि भाजीमध्ये टॅमॅटो नसला ना तर भाजी खाऊशी नाही वाटत मला. टॅमॅटोची सवय पडून गेली, त्याच्यामुळे टॅमॅटो घेतल्याशिवाय होत नाही. त्याच्यामुळे फ्लावर, टॅमॅटो आणि भेंडी, सॉरी फ्लावर नाही घेतली, आज फ्लावर केली होती, फ्लावर नाही घेतली, फक्त टॅमॅटो आणि ते घेतलं आणि निघालो आम्ही. जास्त आणि भाजीपाला एवढा महाग झाला ना काय सांगू तुम्हाला, सगळंच महाग होत चाललं होतं. हे पाऊस कधी पण पडतो ना, त्याच्यामुळे शेतकरी तर काय करणार बिचारे. भाजीपाला पण खूप महाग. मेथीची भाजी म्हटलं घेऊ तर 40 रुपये जुडी होती मेथीची भाजी. थोडंसं पुढं गेलो, विचारलं तर 30 रुपये जुडी. काय खावं काय नाही असं झालं. कोणता भाजीपाला घेतला तरी 20 रुपये पावशेरच्या खाली नाहीच. भेंडी पण 20 रुपये पावशेरने घेतली. टॅमॅटो तर 15चे अर्धा किलो, 30 रुपये किलो टॅमॅटो. मग अर्धाच किलो घेतले आणि भेंडी पावशेर घेतली आणि गाजर घेतली. बस एवढंच भाजीपाला घेतला, कारण भाजीपाला परवडत नाही, खूप महाग आहे. आणि सकाळी सकाळी येरड्यात जाऊ म्हटलं तर जाणं होत नाही गावात भाजीपाला आणायला. येरड्यातून घेतलं ना स्वस्त पडतो भाजीपाला. येरडामध्ये जायला पाहिजे, पण टाईम नाही भेटत येरडामध्ये जायला ना भाजीपाला. आणि संध्याकाळी जायचं म्हटलं तर संध्याकाळी उशीर होऊन जातो. 7ला सुट्टी होती, 7 वाजता सुट्टी झाल्यावर कुठं गावात जाणार आणि भाजीपाला घेणार. त्याच्यामुळे चालता चालता रस्त्यावरूनच घेऊन येतो आम्ही. भाजीवाले बसलेले असतात गाडी लावून, तर त्यांच्याकडूनच भाजीपाला घेतला जातो, येतो आम्ही. कारण एवढं गावात जायला आणि यायला इतक्या लांब 7 वाजता सुट्टी झाल्यावर कधी जाणार आणि कधी येणार, त्याच्यामुळं मग काय आम्ही काही जात नाही तिकडं मार्केटला. आणि सकाळी सकाळी गेलं ना मार्केटला, यार्डामध्ये भाजीपाल्याचं मार्केट भरतात ना, डायरेक्ट शेतकरी माल घेऊन येतात, तिथं मग थोडं स्वस्त पडतं ना. पण मग जायला टाईम नाही भेटत. आणि रविवारी मला सुट्टी असते, पण यांना नाही राहत, त्यांना कामावर जायचं राहतं ना, त्याच्यामुळं काही जमत नाही आमचं जायला. मग इकडनंच घेऊन येतो असतो आम्ही रस्त्यानेच येता येता. आणि मग तसंच मग येता येता घेऊन येत असतो भाजीपाला. आणि मग घरी येऊन पण स्वयंपाक पाणी करायचं असतं ना, त्याच्यामुळं कंटाळा येतो जायला. सुट्टी झाल्यावर कुठं गावात कुठं जायचं म्हटलं ना, जीव दमून जातो इकडं तिकडं जायला, म्हणजे नकोसं वाटतं मला इकडं तिकडं जायला.
इथं पिल्लू आहे.
हे पाहता पाहता आम्ही घरी पण पोहोचलो होतो.
गाडी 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 गाडी. हे काय गाडी चाकाजवळ.
गाडी लावायची पार्किंगमध्ये आता.
हे इकडे. अयो.
गाडी लावायची, गेट उघडलं, पण तिथं चिकूचे पिल्लं होते आणि तिथं अंधार म्हणजे थोडंसं याची रस्त्यावरची लाईट होती, पण एवढा अंधार होता, जास्त काय दिसत नव्हतं.
चिका.
ते चिकूचं पिल्लू.
हे पिल्ले काय खात आहे?
इकडे पिल्लं काहीतरी खात होते.
अरे, त्यांना फोडून टाकायला लागल.
हे आले आता मी इकडं गेट उघडते. गेट उघडला, कुलूप उघडून मग आता कुलूप उघडते. मध्ये येते.
काय काय आणले? दूध पिशवी, गाजर आणले, काकडी, हे कांदे, भेंडी, टमाटे, भाजीपाला काहीच नव्हता, दोडके. ते काय भावना शेव भाजीसाठी, एक बिस्किट, दोन अंडे आणि पण फरसाणाचे खायसाठी. हे बघा, फरसाण, गाजर, काकडी आणि हे गोपालचे कुरकुरे. तर या खायला. काही भांडे लावायचे अजून तसेच बाकी, सकाळी घासलेले. आणि भाजीपाला आणलाय आणि ह्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे कसं डब्यामध्ये भरल्यावर भाजीपाला जास्त दिवस टिकतं. हे बाय डब्बे, तर हे फक्त भेंडी आणि टमाटे डब्यात भरणारे आणि कांदे खाली ठेवून देणारे टोपल्यांमध्ये. भांडे पण लावायचे बाकी. बघा, हे भरले माझे भेंडी, टमाटो आणि हे कांदे खाली ठेवले. ह्याच्यात काहीच नाही, रिकामाच राहिला हा डब्बा. पीठ मळून झालंय, पीठ मळलंय. सकाळची थोडी भाजी म्हणलं पोळ्या करून घेऊ, भाजी नंतर करू. भाजी काय करू तोच प्रश्न पडला आता. या जेवायला सगळ्यांनी. आत्ताशी आवरलं माझं जेवण वगैरे झाले, भांडे पण घासून झाले, आता आवरले. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.